क्वालिटी. आणि जालन्यामध्ये भरपूर रोलिंग मिल आहे आणि त्यांचा पर टन माझ्या हिशोबाने सहाशे ते सातशे रुपये टन फायदा होणार, कारण हे जे दुबईवरून जे सगळं भंगार येईल ते जर ट्रकनी जालन्यात आणलं तर त्याची कॉस्ट खूप जास्त आहे कंटेनर. रेल्वेने एका वेळी चाळीस कंटेनर आले तर कॉस्ट कमी आहे आणि आता बाजूलाच इकडे सगळ्या फॅक्टरीज आहेत, म्हणजे ट्रान्सपोर्ट कॉस्ट, लॉजिस्टिक कॉस्ट एकदम कमी होईल. आणि त्यामुळे आज जशी इथली स्टील इंडस्ट्री आहे ही आहे त्यापेक्षा दुपटीने मोठी झाल्याशिवाय राहणार नाही आणि इथल्या उद्योग व्यापाराला फायदा होईल. पण एक माझी विनंती आहे त्यांना, मागे मी ऐकलं की टाटानी कॅन्सर हॉस्पिटल जालन्यात उघडलं, तर का उघडलं म्हणून चौकशी केल्यावर लक्षात आलं की इथे कॅन्सर जास्त आहे, कारण एअर पोल्युशनचाही प्रॉब्लेम आहे आणि ते जे पार्टिकल आहेत ते शरीराला स्वास्थ्याला चांगले नाही. तेव्हा पोल्युशनच्या दृष्टीने पण या मिलनी काळजी घ्यावी. आणि आता माझ्याकडे एक नवीन प्लांट तयार झाला आहे, जगातला पहिला. तो प्लांट असा आहे की कार्बन डायऑक्साईडपासून इथेनॉल तयार केलेला आहे. म्हणजे आता कार्बन डायऑक्साईड जगा हवेत सोडायची गरज नाही आणि त्याचा इथेनॉल आता बारा टन पंधरा टन पर डे आणि बारा हजार लिटर इथेनॉलचा प्लांट सुरू झाला प्रायोगिक तत्वावर. एक चेन्नईचे सायंटिस्ट आहेत त्यांनी शोधलेला. त्यामुळे आता कार्बन डायऑक्साईडपासून जर इथेनॉल तयार झालं तर आपल्या ट्रक बसेस त्याच्यावर आले. विशेषतः आता इलेक्ट्रिक ट्रकमध्ये L N G C N जीवर केला म्हणजे डिझेल लॉजिस्टिक आपल्याला एक चेन्नईचे सायंटिस्ट आहेत त्यांनी शोधलेला.
असेल पूर्वीच्या काळात तर त्यामध्ये जालन्याचं नाव घेतलं जायचं, कारण कुठल्याही प्रकारची कनेक्टिव्हिटी नाही, उद्योगधंद्याला चालना नाही, वाहतुकीच्या कुठल्याही प्रकारच्या व्यवस्था नाही, अशा प्रकारचा हा जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख होती. परंतु दोन हजार चौदाला या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी झाले आणि केंद्रामध्ये गडकरीजी आले, तेव्हा मला चांगली गोष्ट आठवते की जेव्हा मी गडकरी साहेबाला भेटायला गेलो तेव्हा त्यांनी अनेक विषयावर साखर कारखान्यापासून तर जालन्याच्या उद्योगापर्यंत आमच्याशी चर्चा केली आणि सहजरित्या ते मला असं म्हणलं की रावसाहेब, जर जमीन असेल तर जालन्याला आपण ड्रायपोर्ट काढू.
खरं तर ड्रायपोर्ट काय मलाच कळत नव्हतं की ड्रायपोर्ट काय, कशासाठी आणि त्याचा उपयोग काय होईल. परंतु साहेबांनी जेव्हा मला सविस्तर सांगितलं तेव्हा माझ्या लक्षात आलं आणि मग मी या ठिकाणी ड्रायपोर्ट व्हावं म्हणून साहेबाचा पाठलाग केला. जिल्हाधिकारी, राज्य शासन या ठिकाणी आपण जमीन उपलब्ध करून दिली. जवळपास साडेचारशे एकर जमीन या ड्रायपोर्टला आपण उपलब्ध करून दिली आहे. मधल्या काळात अनेक उद्योगपतींनी जालन्याच्या, संभाजीनगरच्या मला विचारलं की साहेब ड्रायपोर्ट कधी सुरू होणार, ड्रायपोर्ट कधी सुरू होणार, असं अनेक वेळेस मला विचारत होते. परंतु मधीचं मल्टी मॉडल लॉजिस्टिक पार्कमध्ये त्याचं कन्व्हर्शन झालं. J N P T, N H I यांनी एम एल पी एक कंपनी बनवली आणि मग त्यांच्याकडं हँडओव्हर झाल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं त्याचं उद्घाटन आज या ठिकाणी होतं आहे, याचा मला आनंद आहे. आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी कॉन्करला हे हँडओव्हर केलं. पूर्वी कॉन्कर आपल्याकडे काम करतो माळीवाड्याला, नाही असं नाही आहे, पण कॉन्करसारखी कंपनी या ठिकाणी आल्यामुळं मला असं वाटतं की ते आता लवकरात लवकर हे कार्यान्वित होईल आणि या ठिकाणाहून बाहेर जाणारा माल जाईल आणि येणारा मालसुद्धा या ठिकाणी पुढच्या काळात येईल. एक गोष्ट आपल्याला सगळ्याला माहिती आहे, कोणत्याही भागाचा, कोणत्याही शहराचा जर विकास करायचा असेल दळणवळणाची साधनं वा वाढले पाहिजे, कनेक्टिव्हिटी वाढली पाहिजे. आणि जोपर्यंत कनेक्टिव्हिटी वाढणार नाही, दळणवळणाची साधनं वाढणार नाही, त्या भागाचा विकास कधीच होऊ शकत नाही. परंतु आज मला आपल्याला सांगायला आनंद वाटतो की जेवढी कनेक्टिव्हिटी महाराष्ट्रामध्ये जालन्याला आहे, एवढी कनेक्ट मराठवाड्यात जेवढी कनेक्टिव्हिटी मराठवाड्यात जालन्याला आहे, एवढी कनेक्टिव्हिटी मराठवाड्यात कोणत्याही शहराला नाही आहे. इथून आम्ही जर सोलापूरला गेलो गडकरी साहेब, तर आपण आम्हाला या ठिकाणी सिमेंटचा रस्ता करून दिला. आम्ही जर इथून चिखली, बुलढाणा आणि नागपूरपर्यंत जायचं असलं तर आपल्या खात्यांना आम्हाला सिमेंटचा रस्ता करून दिला. या ठिकाणून आम्हाला जर जळगावला जायचं असेल तरी आम्हाला सिमेंटचा रस्ता आहे. मग नागपूरला तर समृद्धी महामार्ग आहे, मुंबईला जायला समृद्धी महामार्ग आहे. म्हणजे चारही बाजूना आता जालन्यासारखी कनेक्टिव्हिटी कोण्याही शहराला मला वाटतं मराठवाड्यात नाही, अशा प्रकारची स्थिती आता या ठिकाणी झाली. आणि शिवाय समृद्धी महामार्ग आता हा नांदेडपर्यंत विस्तारित केला गेल्यामुळं जवळपास जालना शहर हे आता मराठवाड्यातलं एक मध्यवर्ती ठिकाण झालेलं आहे. आणि त्यामुळं पुढच्या काळामध्ये या ठिकाणी उद्योगाला बी चालना मिळणार आहे आणि या ड्रायपोर्टमुळं पायाभूत सुविधा तर उपलब्ध होणारच आहे, परंतु मोठ्या प्रमाणावर रोजगारसुद्धा मला असं वाटतं की या जालना शहरामध्ये निर्माण होणार आहे. साहेब, जालना आणि संभाजीनगर जर डी एम आय सी आणि आमचे ड्रायपोर्टचं जर अंतर बघितलं तर पस्तीस ते चाळीस किलोमीटरच्या पेक्षा जास्त हे अंतर नाही आहे. अहो, मोठ्या प्रमाणात जर इम्पोर्ट एक्सपोर्ट जर होणार असेल तर मला असं वाटतं ड्रायपोर्ट आणि आमचं स्टील इंडस्ट्रीमधून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होणार आहे. रेल्वेच्या बाबतीत तर आता या ठिकाणी सगळी व्यवस्था होणार आहे. रेल्वेच्या बाबतीत सविस्तरपणानं माननीय प्रधानमंत्र्यांनी आपल्याला या गोष्टीची मार्गदर्शन केलं आहे. पण मी आपल्या विभागासाठी सांगू इच्छितो की आपल्याला सांगायला मला आनंद वाटतो की दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळामध्ये महाराष्ट्राला केवळ अकराशे कोटी रुपये मिळत होते रेल्वे विभागाला आणि त्यातून प्रलंबित पडलेले कामं आणि नवीन कामं घ्यायला स्कोपच राहत नव्हता. अकराशे कोटीत कामं होतील किती? पण या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झाल्याच्या नंतर जर गेल्या वर्षीचं बजेट आपण पाहिलं असेल तर साडेबारा हजार कोटी रुपये गेल्या वर्षी आपल्या महाराष्ट्राला रेल्वेला बजेट मिळालेलं आहे. म्हणजे एकेकाळी मिळत होते अकराशे कोटी आणि आत्ता चोवीस पंचवीसला बजेट हे पंधरा हजार कोटी रुपयाचं बजेट आत्ता रेल्वे विभागाला देण्यात आलेलं आहे. आणि मोदीजींना स्पष्टपणानं आपल्याला सांगितलं की पूर्वीच्या काळामध्ये रेल्वेचं अर्थसंकल्प हा वेगळा असायचा आणि त्या रेल्वेच्या नफ्यातून जो काही पैसा मिळायचा, काही थोडाफार राज्य केंद्र सरकार टाकायचं, त्यातून रेल्वेची कामं व्हायचे. परंतु आता या वर्षी रेल्वेला जवळपास दोन लाख पंचावन्न हजार कोटी रुपये केंद्र सरकारनं रेल्वेला दिलेले आणि त्याच्यामधून प्रलंबित असलेले कामं आणि काही नवीन मार्ग यामध्ये घेतलेले आहे.